बारामती लोकसभा मतदारसंघातील अपक्ष सुशिक्षित उमेदवार
कल्याणी सुजित वाघमोडे यांचं चिन्ह आहे शिवण यंत्र, शिवण यंत्र, शिवण यंत्र.
मतदार बंधू आणि भगिनींनो, शिवणयंत्र या चिन्हासमोरील बटन दाबून कल्याणी सुजित वाघमोडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. राजकारणासाठी नव्हे तर सामाजिक स्तर उंचावण्यासाठी, सामान्य आणि बहुजनांच्या विकासासाठी सदैव तत्पर असणाऱ्या कल्याणी वाघमोडे यांचा जाहीरनामा महिला आरक्षण संरक्षण, महाराष्ट्रातील धनगर, मुस्लिम, लिंगायत, मागास मराठा आरक्षण, ओबीसी जनगणना, युवा बेरोजगारी, मूलभूत सुविधा, मोफत शिक्षण, मोफत आरोग्य, शेतकऱ्यांचे प्रश्न, दूध दरवाढ, शेतीमालाला हमीभाव, चारा पाणी प्रश्नावर उपाययोजना, दिव्यांग व दुर्बल वंचित घटकांसाठी आरोग्य योजना, महागाई दर रोखणार, मेंढपाळ, ओबीसी, भटक्या विमुक्तांसाठी शिक्षण, वसतिगृह व इतर सुविधा देणार. बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्व तालुक्यांमधील दुर्गम व डोंगर भागातील लोकवस्तीवर रस्ते, पाणी, वीज, शिक्षण या महत्त्वाच्या सुविधा पोहोचविणार. म्हणूनच तर सौ कल्याणी सुजित वाघमोडे यांच्या शिवणयंत्र म्हणजेच शिलाई मशीन या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करा.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.